चला आता आपण झाकण काढून बघूया. फायनली आपले रेडी आहेत
झाले आपले तीन चार मिनिटं.
भरलेली kantoli मस्त वाटणामध्ये.
आता भरलेली कंटोला बघा मस्त झाली आणि सुटली पण नाही, अगदी मिनी धाग्यान बनली ते. आता आपले कोथमीर टाकूया वरून, थोडीशी परत परतून घ्याव. आणि बघा तेल पण जास्त लागला ना, मस्त एकदम अशी झाल्या, अशी भारी एकदम लुसलुशीत झाल्या. गॅस आता बंद करू.
हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli vlogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे ना कंटोलींची recipe दाखवतो, भरलेली kantoli. तर चला या तुम्हाला दाखवतो recipe. इकडं तुम्ही बघू शकता kantoli मस्तपैकी मोठे मोठे आहेत. आज आपल्याला भरलेले kantoli ब बनवायची आहेत recipe वाटणामध्ये, तुम्हाला दाखवतो. चला फायनल घेतलेत आईने कंटोलीची भाजी करायला. तर तुम्हाला दाखवतो इकडे बघा मस्त.
भाजी नाही आज फ्राय करता
हां सॉरी, भाजी नाही फ्राय. इथं मगाशी कापून ठेवले होते मस्त, लसूण ठेचून घेतले, कढीपत्ता तो अख्खा लसूण आहे, कढीपत्ता, लवंगी मिरची तोडून ठेवले, जिरा, मीठ आणि ओला खोबरा.
ब हे आज ओले खोबऱ्याची चटणी बनवून भरतो.
आता त्याची पहिले आई त्याची चटणी बनवत कंटोल्यामध्ये भरायला आपल्याला भरलेली kantoli बनवायची आहेत.
लसूण, थोडासा कढीपत्ता, मिरची, जिरा, चवीनुसार मीठ
आता आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, ह्याची चटणी बनवायची आहे. आपण इथे अर्धे अर्धे फाल करून घेतले. तो चला आपण सारण मिक्स करून घेतले, जो दाखवला होता तो. त्याच्यात आपण कोथिंबीर ॲड नव्हती केली, आता आई कोथिंबीर टाकते त्याच्यात
आणि परत मिक्स करून घ्या
आणि परत मिक्स करून घेऊ आपण. चला आईने आता गॅसवर कढाई ठेवले, आता आई गॅस पेटवून घेतं आणि त्याच्यात आपण थोडा तेल टाकूया. जास्त नाही टाकायचं आपल्याला, थोडा टाकू, कारण की आपली चटणी कमी आहे, चटणी तेलापुरती टाकू आपण.
एकदम थोडा.
तर चला आता आपण मिक्सरला वाटण तो ॲड करू तेलामध्ये, मस्त फ्राय करून घेऊ. असं तेलामध्ये परतून घ्यायचा.
आपला वाटण परतून झालेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊ. पहिले तर पहिले टाकायची थोडी हळद, नंतर धना पावडर,
धना पावडर आणि गरम मसाला, थोडा घरचा मसाला
मस्त मिक्स करून घेऊ.
परतून घ्या.
आता तर वाटण आणि मसाले लागाव ना म्हणून थोडा आपण पाणी टाकू. मिक्सरच्या भांड्यातला पाणी आहे ना आपण वाटणाचा, तोच टाकू थोडा.
वाटणाचा
पुन्हा परतून घेऊ मस्त. बघू शकता आपला सारण रेडी झालेलं आहे मस्त कंटोल्यामध्ये भरायला. मस्तपैकी फ्राय करून झाले. आता आपण त्याला गॅस बंद करू आणि थंड करून घेऊ.
थंड करू,
मग आपल्याला मग आपल्या कंटोल्यामध्ये सर्व भरून घेऊ.
थोडा थंड झाल्यावर घ्या भरून. सकाळ भरले आहे आणि एवढं
बघू शकता इकडे आईने अर्धे भरलेत मस्त kantoli आणि सारण भरून मस्त धाग्या गेली बांधून घेतलेत.
तेलान सुटावा ना म्हणून तेव्हा अशा वाट्या भरून ठेवल्या आणि धाग्यान बंद करतात त्यांना.
चला आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यात तेल टाकू. तेल गरम झालेले आहे. आता आपण कढीपत्ता टाकू तेलावरती आणि लसूण सुद्धा टाकून घेऊ.
लसूण
थोडा परतून घेऊ तो. तर चला आता आपण एक एक करून सर्व kantoli टाकून घेऊ तेलामध्ये.
kantoli पण टाकून घ्या. आता एकदम बारीक गॅसवर शिजवायची. त्याच्या पहिले एकदम थोडासा एकदम चिमूटभर मीठ टाकता, कारण आपली कंटोला पुचट नाही लागावा म्हणून. चटणीमध्ये तर टाकलेच, एकदम थोडा टाकला. आता थोडा परतून घ्यावा आपण त्यांना. एकदम बारीक गॅसवर झाकण देऊन वाफेवर त्यांना शिजवून घ्यावा आपण.
तर चला आता आपण झाकण करून बघूया.
मस्त kantoli आपली शिजल्यान बघा. मी दोन वेळा पाच पाच मिनिटां परतली ती त्यांना आणि बारीक गॅसवर अगदी मस्त शिजवल्या. आता आपला वाटण थोडासा बचला तर तो आपण वरून टाकू आणि शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकू, थोडं परतून घ्यावं त्यांना आणि परत त्यांना आपण पाच मिनिटाची वाफ द्यावा. आता जास्त ठेवायची काही गरज नाही. kantoli आपली मस्त झाल्या. इकडे बघा एकदम लुसलुशीत झाल्या. हे बघा एकदम लुसलुशीत झाल्या. आता फक्त दोन तीन मिनिटात, इथं पाच मिनिटात पण नाही ठेवीत.
चला आता आपण झाकण काढून बघूया. फायनली आपले रेडी आहेत
झाली आपली तीन चार मिनिटं.
भरलेली kantoli मस्त वाटणामध्ये.
आता भरलेली कंटोला बघा मस्त झाली आणि सुटली पण नाही, अगदी मिनी धाग्यान बनली ते. आता आपली कोथमीर टाकू वरून, थोडीशी परत परतून घ्याव. आणि बघा तेल पण जास्त लागला ना, मस्त एकदम अशी झाल्या, अशी भारी एकदम लुसलुशीत झाल्या. गॅस आता बंद करू.
चला हे आता प्लेटमध्ये काढून घेतं ती kantoli मस्त. कंटोलीची भाजी, भरली kantoli, kantoli भाजी आहे ना.
आपण अगोदर पण क भरलेली kantoli टाकलेली आहे.
तर चला फायनली आपली भाजी रेडी झालेली आहे भरलेल्या कंटोल्यांची. आता आपण जेवण घेतलेलं आहे, जेवण करून घेऊ. आणि तुम्ही पण नक्की कंटोल्यांची रानभाजी ना नक्की ट्राय करा, खूप छान लागतं आणि आपल्या शरीराला ना खूप लाभदायक आहे. सर्व रोगांवर, सगळे रोग असतात ना त्याच्यावर एकदम गुणकारी आहे, नक्की ट्राय करा. इकडे बघा आपला जेवायला घेतलेलं आहे मस्तपैकी. याच्यात आहे भाकरी, कंटोळ भाजी आणि सॅलड, भेंड्याची भाजी आहे. चला जेवण घेतो आता. चला या जेवण करायला. इकडे तुम्ही बघू शकता मस्त भाकर, भेंड्याची भाजी, भरलेली kantoli, सॅलड, लोणचा, पापड, मस्तपैकी डिश रेडी आपली या जेवायला.